चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना गुड इव्हनिंग. हो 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 चला चालू झालं. ओके हम्म यस. चला आज आपण जे मागच्या वर्षी प्रश्न आले होते त्याच्यामध्ये नेमका काय कसा घोळ होता म्हणजे आपण विचारही करू शकत नाही बघा, अशा पद्धतीचे आले होते. चला आले का सगळे? ओके चला, शेळके मास्टर माइंड अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत, नवीन आलेल्या पाहुणे मंडळींचं सुद्धा स्वागत. या आता सुरू करूत. हां या आता आपल्याला डेमो टेस्टमध्ये जायचं आहे आणि त्याच्यामध्ये काय करायचं आहे, तीन चार सेक्शन करायचे आहेत. आपल्याला मॅ मॅक्झिमम प्रश्न आहे ना एकशे वीसपर्यंत असं गृहीत धरूत आपण की गणित बुद्धिमत्ता या विषयाचे एकशे वीस प्रश्न आपल्याला, यस थोडा लेट झाला ते, यस, तर एकशे वीस धरून चला. मग आपल्याला पस्तीस कधी एकशे दहा पण आलेत, मग पस्तीस चाळीस पस्तीस चाळीस आपल्याला घेऊन कव्हर करायचं ते. ठीक आहे, चला या आजच्या याच्यामध्ये आपल्याला सुरू करायचं आहे बघा. हा हां ज्या विद्यार्थ्यांनी आताही जे सरांनी फास्ट ट्रॅक कोर्स तयार केलेला आहे बघा, तर त्या कोर्समध्ये आजही तुमचे लेक्चर डेलीचे बघा ॲपमध्ये तुमचे लेक्चर जवळपास पाच सहा घंटे होतात, यूट्यूबला चार ते पाच घंटे होतात, म्हणजे जवळपास दहा ते बारा तास होतात तुमचे. आजही काही विद्यार्थी कोर्स जॉईन करताय कारण त्यांना वाटतंय की बाबा आपलं शंभर टक्के याच्यामध्ये सिलेबस कव्हर होईल. यस हां आता उद्याचं जर आपण ॲपचा विचार केला तर आपण ॲपमध्ये चार ते पाच टॉपिक कव्हर करणार आहोत बुद्धिमत्तेचे. ओके चला, त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना वाटलं त्यांनी सुद्धा आजही जॉईन करू शकता. कोर्सची फीस मला वाटतं काहीतरी तीनशे की पाचशे काहीतरी आहे. यस चला जाऊ या. आता आपल्याला हा आजचा पहिला प्रश्न आहे. I B P एसच्या परीक्षांमध्ये ना नेमके प्रश्न कसे विचारतात, तर हे बघा असा एक डेटा येतो. तुम्हाला डेटा दिसतंय का बघा. आता माझ्याकडे काही पर्याय नव्हता बघा, कारण सगळे प्रश्न एका पेजवर घेणंही शक्य झालं नाही, तरी एक प्रश्न मी पुढच्या पेजवरती टाकलेला आहे. हम्म बरोबर आहे, बोला. आता याच्यामध्ये अशा टाईपची आपल्याला माहिती येते आणि त्याच्यावरती असे हे प्रश्न येतात. मग एक माहिती आली ना तर त्याच्यावरती आपल्याला चार पाच सहा प्रश्न आलेत. म्हणजे काय, ह्याला तुम्हाला दोन प्रश्नांचा वेळ गेला तरीही चालतो, हे की नाही. हा थोडंसं दिसायला बघा, हम्म दिसतंय का बघा थोडंसं, कारण छोटं आहे ते. हां ओके चला या. आता ही आपली कुठल्या याचा प्रश्न आहे पहिले आपल्याला, हां तुम्ही मागचे जर प्रश्न बघितले तर हे त्याच्यामधलाच प्रश्न आहे, जे दोन हजार तेवीसची आता जी आपली टेट झाली त्याच्यामध्येच आलेला हा प्रश्न आहे. याच्यावरती चार ते पाच प्रश्न आलते. ओके हां पेपरमध्ये हो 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 सेम प्रश्न आहे. आपण जसं मागच्या वर्षी कोणाच्याही कोणत्याही यूट्यूब लेक्चरला असो, कोणत्याही शिक्षकाला असो, कोणत्याही मार्गदर्शकाला तुम्ही जर विचारले तर बैठक व्यवस्थेवरती सगळ्यात जास्त प्रश्न येत आहे आणि सगळ्या प्रकारच्या बैठक व्यवस्था त्यांनी एकाच पेपरला वापरायला येतं. म्हणजे आता ही कोणती आहे बघा, ही मला वाटतं एक आयताकृती टाईप आहे, पुढे वर्तुळाकृती पण आहे, त्याच्यानंतर एका सरळ रेषेतील बैठक व्यवस्था हे पण आहे. एवढ्या प्रकारच्या सगळ्या प्रकारच्या बैठक व्यवस्था आपल्या वापरल्यात त्यांनी एका पेपरला, म्हणजे आपल्याला सगळ्या आल्या पाहिजे. ठीक आहे, चला या. आता तुम्हाला एवढा मोठा प्रश्न दिसतो पण याच्यातली काही माहिती काही कामाची नसते, याला बघून घाबरायचं नाही. कसं काय पहा, आता हे जे दिलंय वरी काळजीपूर्वक वाचा ना अभ्यास करा काय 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 काय, पुढं बघा आता काय आहे. हां, तर K L M N O P Q R S T किती जण झाले बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा लोकांची बैठक व्यवस्था आहे. हे दहा लोक टेबलाच्या भोवती, काय टेबलाच्या भोवती बसले आहेत. टेबलाच्या प्रत्येक लहान बाजूला दोन व्यक्ती बसतात. हे बघा, एक असा तुमचा टेबल आहे बघा, एवढ्या जागेत त्याचं सोल्युशन येत आहे. एक असा तुमचा टेबल आहे आणि या टेबलाला वाटल्यास याला थोडंसं आणखी वाढवा, हे असं करा, हे असं करा आणि हे असं, ओके, म्हणजे तुम्हाला कळेल. एक असा टेबल आहे आणि ह्या टेबलाच्या भोवती त्यानं काय म्हणले बघा, टेबलाच्या प्रत्येक लहान बाजूला दोन व्यक्ती बसतात आणि टेबलाच्या प्रत्येक लांब बाजूला तीन व्यक्ती बसतात. म्हणजे इथं दोन व्यक्ती आहेत आणि या बाजूला काय आहेत तीन व्यक्ती, या बाजूला काय आहेत तीन व्यक्ती आणि इथं किती बसतात दोन व्यक्ती. ओके, हा झाले, यस. चला मग आता पुढं काय म्हणलंय पहा, इथं या टेबलाच्या मध्यभागी तोंड करून लहान बाजूचे, हे लहान बाजू जे आहेत ना हे आतमध्ये बसलेत, हे आतमध्ये, आणि इथं दोन्हीला तेच झाले, तर इथं बाहेर आहे, इथं काय आहे बाहेर, म्हणजे जे तुमचे मोठ्या बाजूवर बसलेत हे लोक वरी बघताय, हे काय वरी बघताय. आता याला तुम्हाला दोन मिनिटाचा वेळ गेला तरी चालतंय, कारण याच्यावरती चार ते पाच सहा प्रश्न आहेत, सहा मार्क भेटताय आपल्याला, हे की नाही. मग याला थोडंसं व्यवस्थित सोडवा. हे लोक काय आहेत बाहेर बघताय, हे लोक काय आहेत बाहेर बघताय, बरोबर आहे. चला आता ही झाली तुमची मांडणी. मी सांगितलेल्या ट्रिक्सनुसार चला, पहिल्यांदा प्रकार ओळखा. काय करा, प्रकार ओळखा. प्रकार ओळखल्यानंतर त्याच्यामध्ये कन्फर्म जागा देणारा व्यक्ती निवडा, त्याच्यानंतर इतर व्यक्तींना लिंक करा. संपलं, तीनच स्टेज आहेत, है की नाही. मग चला बरं, पहिला प्रकार ओळखला, एक झालं. आता कन्फर्म व्यक्ती, कन्फर्म जागा देणाऱ्या व्यक्ती, यम हा पीच्या उजवीकडे पाचव्या क्रमांकावर बसलाय. यम कुठं बसलाय, पीच्या उजवीकडे, आणि कितवा, पाचवा क्रमांक, बरोबर आहे. आणि पुढं महत्वाचं दिलंय, दोघेही टेबलाच्या लहान बाजूवर बसलेले नाहीत किंवा टेबलाच्या लांब बाजूच्या मध्यभागी बसलेले नाहीत. म्हणजे काय, या बाजूवरच बसलेत या बाजूवर बसलेलं नाहीत आणि दुसरी गोष्ट मध्यभागी बसलेलं नाही त्याच्यापैकी कोणीही, बरोबर आहे. मग काय करणार आपण, एकतर हे टोकाला आहेत कुठतरी आणि दुसरी गोष्ट काय म्हणले, यम हा पीच्या उजवीकडे पाचव्या क्रमांकावर आहे. समजा मी इथं लिहिलं पी, पीचा वरी तोंड आहे, उजवा हात बघा, एक दोन तीन चार पाचवा, इथं कोण आहे, यम. संपलं बघा, इथपर्यंत आपण वाचलं, हे क्लिअर झालं. चला पुढे, पी आणि टी यांच्यामध्ये दोन व्यक्ती बसतात, जो इथं जो शब्द आहे. आता तुम्हाला बैठक व्यवस्थेमध्ये जर समजा आकृत्यांचं ट्रायल वाचवायचं असेल, काय आकृत्यांचं ट्रायल वाचवायचं असेल तर या शब्दाचा अर्थ माहीत पाहिजे, कोण, जो. बघा पी आणि टी यांच्यामध्ये दोन व्यक्ती बसतात, जो जो म्हणजे दुसरा व्यक्ती, तो दुसरा व्यक्ती टेबलाच्या लहान बाजूला बसतो. मग पी आणि टी याच्या मधात किती व्यक्ती पाहिजे, दोन, आणि तो टी कुठं बसतो, लहान बाजूला बसतो. चला इथपर्यंत आलो, पुढे या. एन आणि ओ यांच्यामध्ये चार व्यक्ती बसतात आणि दुसरी गोष्ट काय, ते दोघेही केंद्राच्या विरुद्ध दिशेला, म्हणजे एक तर इथं आहे आणि इथं आहे, बरोबर आहे, एक इथं आहे आणि एक इथं आहे. चला मग आता काय म्हणलंय पहा, हा एन आणि ओ यांच्या विरोधात चार व्यक्ती बसतात, केंद्राच्या विरुद्ध बाजूला ते आहेत तोंड करून, बरोबर आहे. मग मी काय करतो, एकाला इकडं लिहितो आणि एकाला खाली लिहितो. दुसरं कोण आहे, एन आणि ओ, कारण मधात इकडून बघितले तरी चार व्यक्ती येतात, इकडून बघितले तरी चार व्यक्ती येतात. दुसरी गोष्ट, टी हा एन किंवा ओ यांच्या शेजारी नाही. हा टी कोणाच्या, एनच्या शेजारी आहे का, नाही. ओच्या शेजारी आहे का, नाही. यस, हा म्हणजे याचा अर्थ बरोबर आहे. पुढे चला, ओ आणि आर मध्ये दोन व्यक्ती बसतात जे पीच्या शेजारी बसतात. कोणाकोणात, ओ आणि आर मध्ये दोन व्यक्ती बसतात. आणि जो शब्द आला ना, जो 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 म्हणजे दुसऱ्या व्यक्तीला लागू करायचा, आणि दुसरा कोण आहे, आर, तो आर पीच्या शेजारी बसतो. मग पीच्या शेजारी आर बसतो. आणि दुसरी गोष्ट काय, ओ आणि आरच्या मधात दोन व्यक्ती आहेत. चला हे बी करेक्ट आहे. पुढचं वाक्य, के हा क्यूच्या डावीकडे तिसरा बसतो. के कुठं बसतो, क्यूच्या डावीकडे तिसरा. मग आता बघा, के हा क्यूच्या डावीकडे तिसरा, माझ्याकडे ही एक, ही एक आणि ही एक एवढ्याच जागा खाली येतात. त्यांना म्हणले के हा क्यूच्या डावीकडे तिसरा बसतो. आता मला कुठेतरी क्यू लिहावं लागेल आणि क्यूचं तोंड जिकडं असेल त्याच्या डावीकडे तिसरा कोण घ्यावं लागेल, ओ. समजा मी इथं क्यू लिहिलं तर डावीकडे पहिला, दुसरा, तिसरा, तिथं कोण असणार, के. के हा डावीकडे तिसरा. चला पुढे, आणि आता काय म्हणले, जो म्हणजे कोण, क्यू, क्यू जो एलच्या उजवीकडे दुसरा. मग हा एलच्या उजवीकडे दुसरा म्हणल्यानं मला एल इथं लिहावं लागेल, पहिला दुसरा. याचा अर्थ ही डायग्राम करेक्ट आहे. राहिलं कोण ते बघा, हा के झालं, यस राहिला का, यस राहिला, मग हा उरलेल्या जागी यस. चला हे बघा, एवढा वेळ तुमचा गेला तरी पुरवडतो का, कारण तुम्हाला याच्यावरती पाच प्रश्न आहेत. मग आता एका एका प्रश्नाचं उत्तर सांगा मला. मी वेगळ्या वेगळ्या स्वरूपात लिहिलेत प्रश्न, जेणेकरून तुम्हाला कन्फ्यूज होणार नाही, दिसेल व्यवस्थित म्हणून. ठीक आहे, चला या. पहिला प्रश्न, खालीलपैकी कोण यांच्या शेजारी बसतो? यांच्या शेजारी एक तर एकीकडून पी हाय, एकीकडून एल हाय, मग एल पी कुठं दिसतंय, हे दुसरा पर्याय. चला, दिलेल्या मांडणीनुसार खालीलपैकी चार जण विशिष्ट प्रकारे एकसारखे आहेत, म्हणून एक गट तयार करा जो त्या गटात नाही. मग एवढ्यापैकी पाच जण आहे ना विशिष्ट प्रकारे एकसारखे आहेत आणि एक वेगळा आहे. कसं काय बघू हा, पी एन पी एन शेजारी शेजारी, दुसरं ओ के शेजारी शेजारी, तिसरं एम एन, बघा एम इथं आहे एन इथं आहे, शेजारी शेजारी आहेत का नाही. लास्ट वाला बघू, क्यू टी शेजारी शेजारी, त्याच्यानंतर आर एस शेजारी शेजारी, म्हणजे याचा अर्थ एम एन हे तुमचं शेजारी शेजारी नाही, म्हणून हे तुमचं करेक्ट आन्सर आहे, राईट. हा ॲड येते मधामध्ये. बरं चला पुढे आणखी आणखी बघा चौथा प्रश्न, यमच्या डावीकडून मोजले असता के आणि यम मध्ये किती व्यक्ती किती व्यक्ती बसतात? यमच्या डावीकड मोजा, यमच्या काय डावीकड, आणि कोणाच्या कोणाच्या मधात, यमच्या डावीकडून मोजले असता के आणि यम मध्ये, यमचं तोंड बाहेर आहे, डावा हात इकडं, एक दोन तीन चार पाच सहा सात, मधात सात व्यक्ती येतात. मग सात व्यक्ती खाली बघा आता पर्याय पहिला, यसच्या याच्या मधात किती व्यक्ती येतात, इथं बाजूला लिहा सात व्यक्ती. ठीक आहे, आता बघा यसच्या डावीकडून मोजले असता आर आणि एस मध्ये बसलेल्या व्यक्ती एवढे, यसच्या डावीकडून इकडून आर आणि एस मध्ये कोणीच नाहीये. ओके, म्हणजे याचा अर्थ पहिला पर्याय गेला. दुसरं, एलच्या डावीकडून मोजले असता पी आणि एल मध्ये, एलच्या डावीकडून याचं तोंडवरी इकडं पी आणि एल मध्ये कोणी आहे, एकच आहे फक्त, त्याच्यामुळे हे सुद्धा गेलं. सात व्यक्ती कोणात आहेत ते बघायचंय. टीच्या उजवीकडून मोजले असता टी आणि एम मध्ये, टी कुठे आहे इथं, उजवा हात इकडं, चला एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे याचा अर्थ हे करेक्ट आहे, सात व्यक्ती. बरं आणखी एक आहे, क्यूच्या उजवीकडून मोजले असता क्यू आणि ओ मध्ये, क्यूचा उजवा तिकडं आणि ओ इथं आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे याचा अर्थ हे बी करेक्ट आहे. म्हणजे दोन्ही पर्याय ई हा जो आहे दोन्ही पर्याय सी आणि डी करेक्ट आहे, राईट, सी आणि डी करेक्ट आहे. यस, हां चला झालंय. अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. आता याच्यावरनं ही माहिती आपण थोडेसे ध्यानात ठेवू. P N L K O M T Q R S, K O M P N L. चला पुढे, हा त्याच्यावरचाच प्रश्न आहे. एका ओळीतलं कोण होतं है ना, के ओ एम आणि पुढचं काय टी एन एल, बरोबर आहे, K O M T N L, हां K O M P N L. बघा कुठं कुठं आहे, K O M P N L नाही आहे त्याच्यात, हां के ओ नाही आहे, K O M P N L. बघा बरं हे के ओ एम. वरच्या साईडला जे होते, वरच्या साईडला आपले कोण कोण होते बघा, इकडं पी होता, इकडं एन होता आणि इकडं एल होता. खालच्या साईडला कोण होतं, के होतं, ओ होतं, एम होतं. हे एवढे लोक, ठीक आहे. हां बघा मग याच्यातले कोण कोण आहेत, टी नाही आहे. हां याच्यापैकी असलेले सहा मधले यांना पाच दिलेत, पाच ओळखा. के आहे, एक मिनिट, के आहे आहे, एम आहे आहे, ओ आहे आहे, आर नाही आहे, हां एन आहे आहे, त्याच्यानंतर एल आहे, ओ आहे, पी आहे, के आहे. तिसरा पर्याय करेक्ट आहे, राईट. अशा पद्धतीचे याच्यावरती प्रश्न विचारले होते बघा. हे थोडंसं कसं आहे, पाच पाच सहा सहा मार्काला विचारलेले हे चॅप्टर आहेत. चला या आता हे बघा कसं दिलंय. आता आपण विचारही करू शकणार नाही बघा, असल्या पद्धतीचे याच्यामध्ये यांनी डोकं लावलंय. आणि I B P एसचे अशा प्रश्नांमध्ये लेवल थोडीशी टफ ठेवतात बघा. यस, हां तुमची तुम्ही क्वालिटी वाढवा, व्हिडिओ चांगला दिसेल. तुमची तुम्ही क्वालिटी वाढवा, तुम्हाला व्हिडिओ चांगला दिसेल बघा. हं. आता यानं काय म्हणलंय पहा, हे सहाशे पंच्याहत्तर आहे, सहाशे पंच्याहत्तर, दुसरं दिलंय सहाशे सत्तावीस, तिसरं दिलंय पाचशे ऐंशी, हे दिलंय पाचशे बेचाळीस, हे दिलंय पाचशे नऊ, चारशे पंच्याऐंशी आणि चारशे बहात्तर असं दिलंय. आपल्याला विचारले पुढच्या पाच प्रश्नांसाठी खालील संख्या मालिकेतील चुकीची संख्या शोधा. चला क्लिअर दिसतंय आणि सांगा आता एवढ्यामध्ये आपण विचारही करू शकणार बघा, एवढं डेंजर ह्यांनी याच्यामध्ये प्रश्न हे केलेले आहेत. पहा आता काय एक कुठली तरी सिक्वेन्स तयार होते. हा मग आता इथून इथं जायचं असेल तर याला काय करावं लागेल, तर ते महत्वाचं आहे. यस, हां तर सहाशे पंच्याहत्तर आहे, याच्यामधून आपल्याला मायनस करायचे. तर कसं मायनस करायचे पहा, समजा आपण जर वजाबाकी बघितली तर किती येते बरं, तीस, पंचेचाळीस आणि हे तीन अठ्ठेचाळीस येते. काय अठ्ठेचाळीस, बरोबर आहे. मग काय करायचं तर इथं खाली लिहितो एक एक स्टेप, सहाशे पंच्याहत्तर मायनस सहा गुणिले आठ करा, तुमचं उत्तर हे येतं. ओके, मग सहाशे सत्तावीस आहे, ह्याच्यातून काय करायचं बघा, याच्यातून एक कमी करा आणि याच्यात एक वाढवा, म्हणजे सहाशे सत्तावीस मधून तुम्ही पंचेचाळीस वजा करा, तुमचं पाचशे ऐंशी येतंय का चेक करा. हां तर सहाशे सत्तावीस मधून इथंच लिहितो, सहाशे सत्तावीस याच्यातून पंचेचाळीस गेले, बरोबर आहे. चला सांगा बरं किती येतंय, हां किती येतंय, अठ्ठेचाळीस करेक्ट आहे, बोला.
हम्म चला वजाबाकी करायची आपल्याला. सहाशे सत्तावीस मधून पंचेचाळीस काढायचे आहेत. हां, सहाशे सत्तावीस आहे, याच्यामधून पहिले पाच काढा. सहाशे किती आले? बावीस. सहाशे बावीस मधून आता चाळीस काढा, सहाशे ब्याऐंशी. म्हणजे इथं ए सॉरी पाचशे ब्याऐंशी, इथं किती यायला पाहिजे? पाचशे ब्याऐंशी यायला पाहिजे. पण त्यानं किती दिलंय? सहा पाचशे ऐंशी दिलंय. म्हणजे चुकीचं जे आहे ते पाचशे ऐंशी आहे, पुढं जाण्याची गरजही नाही. एवढं डेंजर लेवलचं यांनी लॉजिक लावले बा. गेल्या वर्षी गेल्या वर्षी जो पेपर झालाय त्याच्यामध्ये आलेला हा प्रश्न आहे. ओके, असेच आपल्याला पुढं प्रश्न आहेत. चला झाले का बघा, ज्याला लिहून घ्यायचे त्यांनी लिहून घ्या फास्टमध्ये. हम्म झाले, चला करेक्ट आहे, राईट. आता नेक्स्ट याच्यात बघा काय लॉजिक लावलं असेल. हां, याच्यामध्ये ना जेव्हा संख्या समोरची फार मोठी दिसते, काय फार मोठी दिसते.